नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला बांधकाम करायला आवडतं का? घरात भरपूर झाडं लावायला आवडतात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजकाल शहरांमध्ये घरांना अंगण असणं फारच दुर्मिळ गोष्ट झाली आहे. मात्र अनेक जणांना आपल्या घरात गार्डन करण्याची हौस असते. कुणी टेरेसवर तर कुणी आपल्या गॅलरीत झाडं लावण्याची हौस भागून घेतात. मात्र झाडं लावण्याने घरात आनंदच नाही तर संपत्तीसुद्धा येऊ शकते असं आपल्याला सांगितलं जातं. तर होय, वास्तुशास्त्रानुसार घरात आपण काही ठराविक झाडं लावली तर आपल्या घरातील आनंद द्विगुणित होईल. काही झाडं आरोग्याच्या दृष्टीनेही कुटुंबासाठी चांगली असतात, तर काही झाडं आपल्या जवळपास असल्याने सौभाग्याचंही रक्षण होतं. मात्र घरात झाडं लावतानाही काही गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. घरात झाडं लावताना नेहमी समसंख्येत लावावी आणि ती झाडं लावण्यासाठी उत्तरा, स्वाती, मूळ नक्षत्र, हस्तरोहिणी अत्यंत शुभ मानलं जातं. या नक्षत्रात लावलेली रोपटं जळत नाही आणि योग्य पाणी दिल्यास सुकतही नाही, त्यांची पूर्णपणे वाढ होते. घराच्या नैऋत्य किंवा आग्नेय दिशेला बाग तयार करू नये. घराच्या मागील बाजूस असलेल्या अंगणात बाग करावी. ज्या झाडांना फळं येणं बंद झालं आहे किंवा कमी फळं येतात त्यांना तीळ, कुल्थी, उडीद, मूग आणि जवाच्या पाण्यानं सिंचन करावं. घराच्या आवारात निरगुडीचं झाड असल्यानं त्या घरात सुख शांती नेहमी नांदते. अशा प्रकारे द्राक्ष, फणस या वृक्षांची आवारात लागवड करणंसुद्धा शुभ मानलं जातं. आंब्याचं झाड लावल्यानं जमिनीविषयक वाद दूर होतात. मग त्या व्यक्तीने ते रोपटं कुठंही लावलं असलं तरीही चालतं. पूर्व दिशा सूर्याची आणि आरोग्याची दिशा समजली जाते. या दिशेने भरपूर सूर्यप्रकाश आणि कोवळी किरणं येत असतात. ही किरणं प्रकृतीसाठी आणि आरोग्यासाठी लाभदायक असतात. त्याचबरोबर कोवळी किरणं घरात प्रवेश करून घरातले जीवाणू, विषाणू यांचासुद्धा नाश करतात. त्यामुळे नैसर्गिक स्रोत यायला अडथळा निर्माण होईल अशी झाडं या दिशेला लावू नये. पूर्व दिशेला छोटी झुडूप वजा झाडं लावावीत. उदाहरणार्थ पारिजात, बेल इत्यादी.
ज्या व्यक्तींच्या घरात बेलाचा वेल असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. घरातील सदस्यांची जर प्रगती होत नसेल तर घरात वेगवेगळ्या प्रकारच्या वेली तुम्ही लावू शकता. मात्र वेली घराच्या भिंती ओलांडून वरून जाऊ देऊ नयेत. मंडळी, घराच्या आवारात वाळवंटी रोपटे लावल्यास ते अशांती निर्माण करतात, ती संपत्तीची देखील हानी करतात. त्याचप्रकारे या प्रकारची रोपटं, कॅक्टसचे रोपटेसुद्धा याच प्रकारात मोडते. ज्या झाडांमधून दुधासारखा द्रव पदार्थ निघतो अशी झाडंसुद्धा घरात लावू नये. जी व्यक्ती 2 वडाच्या झाडाचे रोपण करते ती पापांपासून मुक्त होते. वडाचे झाड नेहमी मोकळ्या जागेत लावावे. जी व्यक्ती पळसाची रोपटे लावते तिला निरोगी संतान आणि सुख देणारा पुत्र प्राप्त होतो. परंतु पळसाचं झाडसुद्धा घराच्या आवारातसुद्धा नसावे. झेंडूचे झाड आपल्या घरात अवश्य लावावे. या झाडामुळे गुरुबळ वाढतं, तसेच वैवाहिक आयुष्यही सुंदर होतं आणि आपल्या अपत्यप्राप्तीही होते. कोणत्याही कारणामुळे वृक्षतोड केल्यास दुसऱ्या 10 वृक्षांचं रोपण आणि पालन करावं, त्यामुळे पापांपासून मुक्तता मिळते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार कोणकोणती झाडे लावावी हे मी तुम्हाला सांगितलं आहे. धन्यवाद.